नमस्कार, Reena'sफंडामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. दोन वर्षापूर्वी कायत्री हर्बल पावडरचा रिव्ह्यू मी तुमच्याबरोबर शेअर केलेला होता. त्या व्हिडिओला मला खूप छान प्रतिसाद मिळाला आणि अजूनही मिळत आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. या व्हिडिओला जेवढे जास्त व्ह्यू येत आहेत त्याप्रमाणेच तुमच्या मनातले प्रश्न देखील तुम्ही माझ्याबरोबर शेअर करत आहात. या सर्व प्रश्नांची उत्तरं मी आज या व्हिडिओमार्फत तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे प्रोडक्ट कुठे मिळेल, ऑनलाईन मिळेल का आणि त्याची लिंक तुम्ही शेअर करू शकता का? तर हे जे प्रोडक्ट आहे ते दोन वर्षापूर्वी मी कोल्हापूरला ज्यावेळेस फिरण्यासाठी गेले होते तिथे एका वाण्याच्या दुकानातून मी खरेदी केलेलं होतं आणि त्यानंतर ते यूज केल्यानंतर मला खूप छान रिझल्ट हा या प्रोडक्टचा मिळाला होता, जो व्हिडिओमार्फत मी तुमच्याबरोबर शेअर केलेला होता. परंतु जेव्हा मी दोन वर्षांनी हेच प्रोडक्ट माझ्या आसपासच्या वाहनाच्या दुकानात सर्च केलं तेव्हा एका दुकानातून त्यांनी माझ्याकडून कायत्री हर्बल पावडरचा फोटो घेतला आणि मला हे प्रोडक्ट अवेलेबल करून दिले. थोडक्यात हे प्रोडक्ट तुम्हाला ऑनलाईन अवेलेबल होणार नसून तुमच्या ओळखीच्या वाण्याच्या दुकानातून तुम्ही खरेदी करू शकता. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कायत्री हर्बल पावडर यूज कशी करायची आहे त्या संदर्भातला होता. तर ही कायत्री हर्बल पावडर खूपच सॉफ्ट आहे आणि स्मूथ देखील आहे. या एका सॅशेमध्ये कमीत कमी दोन टेबलस्पून पावडर आपल्याला मिळते. ही पावडर एका बाउलमध्ये घ्यायची आहे आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे जे मिश्रण आहे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये गुठळ्या अजिबात राहणार नाहीत. आणि या पावडरमध्ये कमीत कमी अर्धा ग्लास पाणी हे मी ॲड केलेलं आहे. ज्याप्रमाणे नॉर्मल शॅम्पू आपण पाण्यात डायल्यूट करतो त्याचप्रमाणे ही पावडर आपल्याला वापरायची आहे, ज्यामुळे हा जो शॅम्पू आहे तो केसांना व्यवस्थित आपल्याला लावता येतो. हा व्हिडिओ पाहत असताना मनात येणारे बेसिक पण तितकेच महत्त्वाचे प्रश्न की हा शॅम्पू हर्बल आहे तर याचा फेस होतो का, त्याचा लाईव्ह डेमो मी इथे तुम्हाला दाखवत आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की या हर्बल शॅम्पूचा फेस देखील अगदी आपल्या नॉर्मल शॅम्पू इतकाच होतो आहे. त्यामुळे हा जो कायत्री हर्बल शॅम्पू आहे तो आपण आफ्टर हेअर ऑइलिंग नंतर देखील केसांना लावू शकतो. त्याचबरोबर आठवड्यातून हा शॅम्पू आपण किती वेळेस वापरायचा आहे, तर उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही दररोज हेअर वॉश हा करत असाल तर कमीत कमी तीन ते चार वेळेस या शॅम्पूचा वापर तुम्ही करू शकता. आणि बाकी क्लायमेटमध्ये जर आपण आठवड्यातून दोन वेळेस हेअर वॉश करत असू तर त्यातील एक वेळेस आपल्याला हा शॅम्पू वापरायचा आहे, जेणेकरून केमिकल्सयुक्त शॅम्पूचा वापर हा हळूहळू कमी होत जाईल आणि त्यापासून होणारे साईड इफेक्टचं प्रमाण देखील कमी होईल.
चला तर मग आता पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. या दोन्हीही कमेंट खूप महत्त्वाच्या अशा आहेत, कारण या प्रोडक्टमध्ये केमिकल आहेत का आणि खरंच हे प्रोडक्ट आपल्या केसांसाठी सेफ आहे का, असे प्रश्न मला विचारण्यात आलेले होते. त्याचबरोबर गुगलवरती सर्च करा आणि त्यानंतरच तुमचा ऑनेस्ट रिव्ह्यू आमच्याबरोबर शेअर करा असं त्यात बोललेलं होतं. तर कायत्री हर्बल पावडर ही ड्राय फॉर्ममध्ये आपल्याला मिळते. त्याचबरोबर यात वापरलेला प्रत्येक घटक हा आयुर्वेदामध्ये औषधी मानला जातो. परंतु तरीही या पावडरच्या पॅकच्या मागे best before two years from packaging असं लिहिलेलं होतं. म्हणजेच याच्यामध्ये जरी केमिकल्स असले तरी त्याचं प्रमाण हे नाममात्र अशा स्वरूपामध्ये आहे, कारण यामध्ये वापरलेले ऐंशी ते नव्वद टक्के प्रोडक्ट हे आयुर्वेदिक आहेत हे आपल्याला विसरून चालणार नाही. कारण हा अनुभव फक्त मला आलेला नाही, तर हे प्रोडक्ट वापरणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने मला या कमेंटद्वारे त्यांचा एक्सपिरियन्स हा शेअर केलेला आहे. त्यामुळे हे जे प्रोडक्ट आहे ते एकदा तरी नक्की वापरून पहा. आता या व्हिडिओच्या शेवटी हे जे दोन प्रश्न आलेले आहेत त्या संदर्भामध्ये थोडक्यात माहिती पाहूयात, ज्यामध्ये केसांना फाटे फुटणे आणि केस गळती या दोन समस्या या शॅम्पूच्या वापराने कमी होतील का? तर मला असं वाटतं की याच्यामध्ये आपण आवळा, शिकेकाई, रिठा, जास्वंद, मूग यासारखे जे इन्ग्रेडियंट वापरलेले आहेत ते केसांच्या सगळ्या समस्येवरती असरदार असे ठरतात. अशा पद्धतीने तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमार्फत मी क्लिअर केलेली आहेत. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.